नमस्कार माझे कोकणी बांधव. <clears throat> आज जो काही विषय आहे, जो काही मी मांडणार आहे, हा खरोखरच महत्त्वाचा आहे आणि हा विषय वसांसाठीच आहे. माझ्याकडे बरीच लोक येतात, म्हणजे रंजलेली गांजलेली, अगदी रस्त्यावर आलेली. रस्त्यावर म्हणजे तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणजे 500 एकर जमीन विकून, असलेला कारखाना विकून, 3-3 ब्लॉक विकून भाड्याच्या खोलीत राहणारे लोक माझ्याकडे आले. आणि ज्यावेळी मी माझ्याकडे आले त्याचा अभ्यास केला, ही विनंती आहे, माझ्याकडे आले मी शहाणा आहे हा विषयच नाही. आणि मी विचारात पडलो, अरे सगळं एवढं आहे, हे 7 पिढीला पुरेल, पण ह्यांना 10-20 वर्षात पुरत नाही, हा एक प्रश्न पडला. आणि <clears throat> मी ज्यावेळी त्यांचा न्याय बघितला, मलाही थोडासा त्रास झाला त्या न्यायात घुसताना. आणि न्याय बघितला त्यावेळी मला असं एक कळलं, करणी आणि वसावर अक्रीत. मी असा विचार करत होतो की साला एवढ्या गोष्टीने एवढा माणूस असं होऊ शकते काय? तर ज्यावेळी अभ्यास केला त्यावेळी खरोखरच असं होऊ शकते. आता विषय असा आहे, अक्रीत म्हणजे काय? काय असते म्हणजे मी आज म्हणत नाही आणि आज असेलही भाग काही ठिकाणी आणि आहे, एखाद्याला मान आहे, राजसत्तेचा असेल, पूर्वसत्तेचा असेल, कौलाचा असेल, आणि एखादा रंजलेला गांजलेला येतो, त्याला उद्धटपणाने बोलणे, माझ्याकडे ही शक्ती आहे, मी तुझं वाटोळं करीन, एक क्षुल्लक कारणावरून असते विषय. आणि अहंकारापोटी म्हणा किंवा द्वेष मत्सरापोटी म्हणा, त्याच्यावर अन्याय करणे, काही वेळा जाब जोडणे, करणी करून सोडणे, नष्टास उठवून त्याच्यावर सोडणे, आणि तो त्याला खूप त्रास होतो आणि तो रडतो आणि त्याच मर्यादेला हाक मारतो. पण तो मात्र एक आहे, तो प्रामाणिक असावा लागतो. हा, आणि ते अक्रीत त्या वसावर पडते. त्याच्याकडे असलेलं काही भरभराटीची कारणं म्हणा, राटघाटाची कलमदारी म्हणा, पालव फकीराविषयी मी बोलत नाही, राटघाटाची मर्यादेने दिलेली वसाला काहीतरी भेट. मग तिच्याकडे इटलादेवी असते, मारकी असते, घाडकी असते आणि ह्यात म्हणजे तू चांगलं काहीतरी कर म्हणून दिलेली असते, अन्याय कोणावर करू नको म्हणून दिलेली असते. आणि तू चांगलं कार्य करताना तुला कोणतरी अडथळा करेल त्याच्यासाठी हा आशीर्वाद असतो मर्यादेचा. परंतु विनाशकाले विपरीत बुद्धी अशा वसाला सुचते <clears throat> आणि तो गोरगरिबावर अन्याय करतो, त्याचे अश्रू भूमीवर पडतात आणि ते अक्रीत <clears throat> त्या वसावर पडते. आणि त्याच्यानंतरची जी काय पिढी आहे, म्हणजे त्याच्या डोळ्या देखत पोरं दारुडी होणे, नको ते नाद लागणे, घरातल्या सुना बरबाद होणे, म्हणजे सज्जन माणसाने आत्महत्याच करावी, पैसा न टिकणे, दारू पिणे, जुगार खेळणे, म्हणजे बरबादीच, म्हणजे बरबाद. हे अक्रीत साधं रयतेतल्या एका माणसाचं अक्रीत अशा वसाला बाधते आणि तो भिकेला लावतो. माझ्यासमोर काय उदाहरणं आली, मी ते बघितलं. अरे म्हटलं एवढं आहे, 7 पिढीला पुरणारं नाही, पण आज रस्त्यावर का? तर त्याच्याच अवलादीत म्हणजे त्याच्या वडिलांनी जी चूक केली, सर्वसामान्य माणसावर अन्याय केला, तर तो म्हातारा अजून बघतो आहे आणि आपली पोरं अशी वाऱ्यावर पडली आहे. हा झाला अक्रिदाचा भाग. तुम्हाला सांगतो, लोकांचं म्हणणं आहे करणी केली की मरणदारी भरते, खरं आहे, परंतु माझ्या अनुभवाप्रमाणे मरणदारी थोपवता येते, परंतु अक्रीत थोपवता येत नाही. माझ्याकडे माणसं येतात, माझ्याकडे काही खरोखर काही ज्ञानी माणसं आहेत, माझ्याकडे न्यायाला आली पण त्यांच्याकडे काय शक्ती आहे, त्यांच्याकडे काय ज्ञान आहे, अशी माणसं मला भेटली.
परंतु ह्या प्रसंगातून त्यांना काढायला मला किमान 3 वर्षे गेली. जी चिकटून राहिली ती सुटली. म्हणजे पहिला न्याय, अक्रीत, करणी ह्या गोष्टीच्या माध्यमातून हळूहळू आणि त्याचा कुळाचार, हे सगळं क्लिअर करायला 3 वर्षे गेली. परंतु सर्वसामान्य माणूस येतो ना, त्याला मी न्याय काढून देतो, तो मर्यादेत जातो आणि एका झटक्यात सुटतो. परंतु हा झाला करणीचा विषय. अक्रीत हा विषय आहे की परत एक विषय असतो मर्त्याचा जाप. म्हणजे समजा तो आकसापोटी अन्याय झाला म्हणून त्याने ठेवलेला जाप तोही वसावर पडतो. ह्या हळूहळू स्टेप ज्या आहेत आणि त्याच्यामुळे काय काय होते बघा, पितरांना बंधन पडते, मर्यादेला बंधन पडते, मागील मर्यादेला बंधन पडते आणि तो असा कपलक होतो. आणि हे सुटायला किमान 3 वर्ष जातात. परत ह्याच्यात प्रायश्चित्त होम आहे, म्हणजे सगळ्या शक्ती वापराव्या लागतात. म्हणजे नष्टावस असतो, तो सोडवावा लागतो. त्याच्यानंतर प्रायश्चित्त होम हा ब्राह्मणांकडून तीर्थक्षेत्रावर करावा लागतो. जे ज्ञान आहे ते मी तुम्हाला सांगतो आणि विनंती करतो की हे वसांसाठीच सांगतो. तुम्ही मर्यादेत म्हणाल आणि नुसतं सुटेल असं सुटत नाही. ह्या विषयावर मला अजूनही बोलायचं आहे, त्याच्यात अनेक कारणात व्हिडिओ वाढतो. उर्वरित भाग मी पुढील व्हिडिओत मांडेन. नमस्कार.